रायगडसह अलिबाग व परिसरात कोणतीही परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. त्या स्मार्ट मीटरमुळे वीज बिल भरमसाठ येऊ लागले. याविरोधात शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने अलिबागमधील चेंढरे येथील महावितरण कंपनीच्या कार्यालयावर हल्लाबोल केला. मीटर बसविणे बंद करा, भरमसाठ बिल आलेले रद्द करा, अशा अनेक मागण्यांसाठी हा लढा पुकारण्यात आला. अखेर महावितरण विभागाचे अधिकारी या लढ्यासमोर नमले. त्यांनी 8 दिवसात सकारात्मक कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन थांबविण्यात आले. शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी भवन ते चेंढरे येथील महावितरण कंपनी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हातात लाल झेंडा घेत असंख्य कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. बंद करा, बंद करा, स्मार्ट मीटर सक्ती बंद करा, सर्वसामान्यांवर होणारा अन्याय सहन करणार नाही, अशा घोषणा देत सरकार व महावितरण कंपनी विरोधात एल्गार पुकारण्यात आला. चेंढरे येथील महावितरण कंपनीचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता तायडे यांच्या कार्यालयात धडक मोर्चा नेला. सक्तीने बसवत असलेल्या स्मार्ट मीटरबाबत शेकापच्या संतप्त कार्यकर्त्यांनी जाब विचारला. कार्यकारी अभियंता जागेवर नसल्याने कार्यकर्त्यांचा संताप वाढला. न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच ठेवणार, जोपर्यंत लेखी उत्तर देत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करणार, असा इशारा ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांनी दिला. अखेर कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. सक्तीने बसवण्यात आलेले मीटर व भरमसाठ आलेले वाढीव वीज बिल तात्काळ रद्द करा, खाजगीकरणाचे पाऊल थांबवा, सर्वसामान्यांची होणारी आर्थिक पिळवणूक खपवून घेणार नाही, अशी सक्त ताकीद यावेळी अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांना देण्यात आली.
पक्षाचा स्मार्ट मीटर
बंद झालंच पाहिजे. अरे बंद करा, बंद करा.
सक्तीची मीटर सक्तीचं सोडा. अलिबाग तालुक्यात आणि अलिबाग शहरात स्मार्ट मीटर नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे. हा निर्णय तात्काळ मागे घ्या. ज्यांना तुम्ही मीटर लावले त्यांचे तात्काळ काढून घ्या आणि पूर्वीचे मीटर तुमच्या कर्जात पूर्ववत करून द्या. तिसरी गोष्ट, स्मार्ट मीटर लावल्यानंतर आलेली वाढीव बिलं तात्काळ रद्द करा. या आमच्या मागण्या आहेत. या मागण्या आमच्या आहेत.
हे जे खाजगीकरणाचं पहिलं पाऊल उचललं अडाणी अदानीसाठी ना, हे बंद झालं पाहिजे. आणि तुमच्या एमएसईबीचे कित्येक अधिकारी वरचे आम्हाला मॅडमला फोन करून सांगतायत की ताई, तुम्ही लोक याच्यावर आंदोलन जोरात करा.
एकही मीटर बसवून देणार नाही. ग्राहकांना दिलासा कसा मिळेल? मी 8 दिवस दिले तुमच्याकडे, तुम्ही बोला वरिष्ठांशी. वरिष्ठ बोलले नाही आपल्याला सकारात्मक भूमिका घेता येणार, तुम्ही खुशाल आम्हाला कळवा. आमच्या हातात रस्त्यावर उतरण्याचं शस्त्र बाबासाहेबांनी दिलेलं आहे.
आमचा लढा सुरू झालेला आहे. फक्त 8 दिवस मी तुम्हाला मुदत दिली साहेब, की आम्हाला कुठेतरी आश्वासित करा की आम्ही वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊ. तुम्हाला काय वाटलं, आम्ही तुमच्या पेण कार्यालयावर धडकू शकणार नाही, आम्ही मंत्रालयावर धडकू शकणार नाही? हा केवळ अलिबागचा आणि शहराचा प्रश्न नाही, उभ्या महाराष्ट्राचा प्रश्न असणार आहे नंतर. मग मात्र तुम्ही लपू नका कुठे, कर्मचारी आणि अधिकारी. मला आज जर तुम्ही आश्वासित करत नसाल तर इथून एकही माणूस हलणार नाही, किंबहुना अख्खं शहर आणि अख्खा तालुका संध्याकाळपर्यंत इथे जमा होईल.
आंदोलन.
ठिय्या आंदोलन.
10 पटीत वाढणार इथे.